भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सांगलीत तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं यावेळेला निदर्शने करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्यावर तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी व्यंगात्मक मिमेकरी केली आणि हे कृत्य सुरू असताना राहुल गांधी यांनी कल्याण बॅनर्जी यांचे चित्रण करीत होते याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज सांगलीमध्ये काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी आणि राहुल गांधी यांचा निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात आलं यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी भाजपाचे नेते मकरंद देशपांडे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग माजी महापौर संगीता खोत यांच्या सहित भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते उपराष्ट्रपती धनखड साहेब यांचा अवमान करणारे तृणमूल काँग्रेसचे खासदार बॅनर्जी यांनी आपल्या पवित्र संसदेमध्ये जी त्यांची नक्कल केली आणि ती नक्कल करत असताना या देशाचे नेते म्हणवले जाणारे काँग्रेस पक्षाचे नेते म्हणवले जाणारे राहुल गांधी यांनी त्यावेळेला शूटिंग करायला सुरुवात केली म्हणजे किती हा बालिशपणा यावरूनच लक्षात येतं की या, या देशामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सर्वसामान्यांच्यासाठी जे काम केलेलं आहे ते काम त्यांना बघवलं जात नाही त्यांची पोटदुखी होती आहे आणि म्हणूनच या अशा कृत्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी सांगली शहरच्या वतीनं आज या ठिकाणी धिक्कार करत आहे अशा घटना इथून पुढच्या काळात घडू नयेत त्यांनी थोडंसं समजूतदारपणानं किंवा आपण आपल्या वयाचा तरी विचार करावा समोरच्या व्यक्तीच्या पदाचा आणि वयाचा विचार करून वागणं गरजेचं आहे असं मला वाटतंय आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आ, आ, ज्यांनी ज्यांनी यामध्ये ज्या काल संसदेमध्ये कृत्य केलेलं आहे राहुल गांधी असतील ममता बॅनर्जी जे निकटवर्तीय असतील या सर्वांचा आम्ही धिक्कार करतो भारत देशाचे पवित्र स्थान असलेली आपली संसद सोषद, आणि या संसदेमध्ये तृणमूल काँग्रेसचे बॅनर्जी खासदार यांनी आपल्या देशाचे उपराष्ट्रपती आदरणीय जयदीप जगदीप धनकरजी यांच्यावर व्यंगात्मक मिमिरकी मिमिक्री केली आणि त्यांचा आम्ही या ठिकाणी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे आणि या ठिकाणी राहुल गांधींनी ज्या वेळेला ते मिमिक्री करत होते आदरणीय उपराष्ट्रपतींची त्यावेळेला अज्ञानी राहुल गांधी काँग्रेसचे नेते म्हणवणारे ते व्हिडिओ शूटिंग करत होते आणि त्यांची चेष्टा करत होते आपल्या संस्कृतीमध्ये न बसणारं हे असं मिमिक्री करणं ज्येष्ठांचे जे सभा सवव, राज्यसभेचे सभापती आहेत त्यांचा अवमान करणं याबद्दल संपूर्ण देशामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांचा निषेध म्हणून या ठिकाणी आंदोलन करीत आहेत आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी भारत देशामध्ये विकासकामाचा एक झंझावाद सुरू केलेला आहे आणि हे काँग्रेसला या ठिकाणी पचनी पडत नाही आहे आणि त्यामुळं या ज्या वेळेला या तीन राज्यांच्या पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मोठ्या तीन राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची परत सत्ता आली आणि यामुळं कळून चुकलं त्यांना की या, या येणाऱ्या वि लोकसभेमध्ये देखील आपल्या भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे आणि त्यामुळं ते एक वैफल्यग्रस्त होऊन आपल्या ज्येष्ठ आमच्या ज्येष्ठ नेत्यांचे आणि जे आदर आपल्या संसद जे आपल्या आदरस्थानी आहे आपल्या देशाचं ते एक प्रतीक आहे त्याच्या त्या ठिकाणी देखील अवमान करण्याचं काम हे काँग्रेस आणि एन डी सरकार आणि हे तृणमूल काँग्रेसचे खासदार करत आहेत आणि आम्ही आज या ठिकाणी त्यांचा भारतीय जनता पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं निषेध करत आहोत